नमस्कार मैत्रिणींनो, मधुज रेडीमेड ब्लाऊज आणि कलेक्शनमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी घेऊन आलेली आहे नवरात्रीनिमित्त स्पेशल असं ब्लाऊजचं कलेक्शन आणि क्वालिटी खूप छान आहे. ओरिजिनल मिरर आणि टिकली, कवड्या असे वेगळे वेगळे प्रकार वापरून हे ब्लाऊज तयार केलेले आहेत. तर सुंदर असा रेड कलर आहे. त्यानंतर हा आहे सुंदर असा येल्लो कलर. तुम्ही बघाल, क्वालिटी खूप छान आहे. आतून अस्तर आहे आणि स्लीव्ज पण दिलेले आहेत सर्व ब्लाऊजला. तर खूप सुंदर असं हे कलेक्शन आहे जे तुमच्या घागऱ्यांवर खूप छान दिसेल. तर बघाल, साधारण हे 5 इंच स्लीव्ज दिलेले आहेत आणि सर्व ब्लाऊजमध्ये असे स्लीव्ज असणार आहेत. तर तुम्हाला हवं तर तुम्ही असे ब्लाऊज स्लीवलेस म्हणून वापरू शकता किंवा स्लीव्ज लावून पण घेऊ शकता. आणि याला मागे नॉट पण दिलेले आहेत. तर खूप छान असा हा ब्लॅक कलर आहे. ब्लॅक घागऱ्यावर हा खूप छान असा दिसेल. प्राइस देखील एकदम रिझनेबल आहेत. तर तुम्ही मला DM करा, म्हणजे तुम्हाला सर्व प्राइस शेअर करेन. तर फ्री होम डिलिव्हरी आहे ऑल ओव्हर इंडिया. तर तुम्ही पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये असाल तर डायरेक्ट घ्यायला आलात तरी चालेल. तर तुमची मस्त अशी नवरात्रीनिमित्त शॉपिंग होईल. तर खूप छान असं हे व्हाईट कलरचं ब्लाऊज आहे. तर बघाल, सुंदर असे आरसे, कवड्या, टिकल्या असं वर्क आहे. तर हे सिम्पल सोबर ब्लॅक कलरचं आहे आणि पूर्ण टिकली वर्क आहे. लॉंग स्लीव्ज आहे, मागे नॉट दिलेले आहेत आणि खूप छान असं हे पण ब्लाऊज आहे. तर हे पण बघाल, एकदम सिम्पल सोबर असं हे वर्कचं ब्लाऊज आहे. याला आरसे आणि मोती पण लावलेले आहे आणि बॅकला असं डिझाईन आहे. व्हाईट कलरवर हे मिरर वर्क छान उठून दिसतं आहे आणि खूप असा सोबर असा लुक आलेला आहे. तर त्यानंतर बघाल, फ्रेश रेड कलर आहे. इथे शूटिंगमध्ये थोडासा वेगळा कलर दिसतोय, बट हा फ्रेश रेड कलर आहे आणि बॅक असा दिसेल. तर हे देखील खूप छान असं कॉम्बिनेशन आहे. तुमच्या कुठल्याही कलरच्या घागऱ्यांवर हे छान दिसणारे ब्लाऊज आहे. तर हा मल्टी कलरचा टिकली वर्क ब्लाऊज आहे. तर याची साधारण सर्वांची साईज 30 to 40 आहे आणि आतमध्ये मार्जिन पण दिलेलं आहे. सर्व ब्लाऊजला आतमध्ये स्लीव्ज आहेत. तर हा बघाल, टम्मी टक्कर असा लॉंग असा ब्लाऊज आहे. थोडक्यात घागरा चोलीवर ज्यांना लॉंग वेअर करायला आवडतात ब्लाउजेस, तसा तो पॅटर्न आहे. त्याच्यात देखील कलर मिळतील. आणि हा बघाल, ब्लॅक कलर आहे. हा तर कुठल्याही घागऱ्यावर तुम्ही आरामात वेअर करू शकाल. तर खूप छान असं हे कलेक्शन आहे. तर चला, पटपट ऑर्डर बुक करा आणि फ्री होम डिलिव्हरी मिळवा. साईज आहे 30 to 40, free home delivery all over India.
तर हे देखील खूप छान असं वर्क केलेलं ब्लाऊज आहे. तर गरब्याला किंवा Navratriमध्ये दांडियाला खूप सुंदर असं हे वेअर केल्यावर गेटअप येणार आहे. तर बघाल खूप सुंदर असं हे व्हाईट कलरचं मल्टी कलर डिझाईनचं ब्लाऊज आहे आणि याला देखील आतमध्ये स्लीव्ज दिलेले आहेत. हा बघाल सुंदर असा चिंतामणी कलर आहे आणि स्लीव्जला पण सुंदर असं वर्क केलेलं आहे. तुम्हाला हवं तर हा स्लीवलेस म्हणून पण यूज करू शकता किंवा विथ स्लीव्ज तुमच्या टेलरकडून स्लीव्ज लावून घेऊ शकता. तर बघाल खूप सुंदर असं हे कलेक्शन आहे. तर हा ब्लाऊज नंतर तुम्ही पार्टीवेअर ब्लाऊज म्हणून पण वेअर करू शकता Navratriनंतर. तर खूप छान असं हे कलेक्शन आहे. हा टिपिकल असा गरबा किंवा दांडियाचा ब्लाऊज आहे जो टिपिकल सर्व घागऱ्यांवर चालून जातो. तर बघाल मल्टी कलरचा हा ब्लाऊज आहे, याला पण आतमध्ये स्लीव्ज दिलेले आहेत. तर ज्यांना प्रॉपर नॉटवाल्या स्लीव्ज आवडतात त्यांच्यासाठी एक खूप छान असं कलेक्शन आहे. तर आजकाल मुलींना हे कलेक्शन फार आवडतं. तर बघाल त्यातल्याच पॅटर्नचे वेगळे पॅटर्न मी थोडेसे घेऊन आलेले आहे. तर खूप सुंदर असा बेबी पिंक कलर आहे आणि त्याच्यावर गोल्डन कलरचं डिझाईन केलेलं आहे. तर हल्लीच्या मुलींना असे सुंदर सुंदर नाजूक असे स्लीव्हचे ब्लाउजेस आवडतात. तर हे वेअर केल्यावर खूप छान दिसतात. तर बघाल खूप सुंदर असा हा पिंक कलर आहे. त्याचबरोबर हा लाईट अबोली कलर आहे. सर्व एकदम डिसेंट कलर आहेत आणि बॅक हुकचे हे ब्लाउजेस आहे. साईज आहे 30 to 40 अल्टरेबल. हा सुंदर असा गोल्डन कलरचा ब्लाऊज आहे. हा तुम्ही घागऱ्यावर पण घालू शकता आणि साडीवर पण वेअर करू शकता. तर हे खूप सुंदर असं कलेक्शन आहे. तर हा आपण बघाल लाईट पिस्ता कलर आहे आणि मस्त अशी शाईन आहे याला. तर सुंदर अशी डिझाईन आहे, याला पण थोडंसं टिकली वर्क केलेलं आहे. एकदम डिसेंट असं हे वर्क आहे. तर माझ्याकडचं छान कलेक्शनमध्ये हे येतं. तर बघाल खूप सुंदर असा कलर आहे. तर हा लाईट ग्रे कलर आहे. हा कुठल्याही पार्टीवेअर साड्यांवर किंवा घागरा चोलीवर खूप छान दिसणार आहे. तर चला पटपट ऑर्डर बुक करा. नमस्ते.